सोलापूर जिल्ह्यातील अकलूज येथील सयाजीराजे वॉटर पार्कमध्ये एक भीषण दुर्घटना घडली आहे. सयाजी वॉटर पार्कमधील एक फिरता पाळणा वेगानं निसटून पडून भीषण अपघात झाला. या अपघातात एकाचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळत आहे, तर आणखी दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेली प्राथमिक माहिती अशी की पार्कमध्ये वेगात पाळणा फिरत असताना एक पाळणा निसटून खाली पडला. पाळण्यातील तिघे जण जखमी झाले. या दुर्घटनेत भिगवण येथील तुषार धुमाळ नावाचे व्यावसायिक अत्यंत गंभीर जखमी झाले होते. धुमाळ यांना तात्काळ अकलूज येथील रुग्णालयात उपचारासाठी हलविण्यात आलं होतं, पण उपचारापूर्वीच त्यांचं निधन झाल्याची माहिती मिळत आहे. धुमाळ हे भिगवण येथील नावाजलेले एल आय सी उद्योजक आहेत. अपघातातील इतर दोन जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यापैकी एकाच्या मानेला फ्रॅक्चर झाल्याची माहिती आहे, तर पाळण्यातील तिसरा व्यक्ती घाबरला असून तो किरकोळ जखमी आहे. दरम्यान अकलूज येथील सयाजीराजे वॉटरपार्क हे सोलापूर जिल्ह्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ आणि वॉटर पार्क आहे. जिल्ह्यासह जवळील जिल्ह्यातून या ठिकाणी सुट्टी एन्जॉय करण्यासाठी पर्यटक येत असतात.